आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मेहकरचे विशेष प्रतिनिधी विलास आखाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथील माळीपेठ येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी माळीपेठमधील समाजबांधव उपस्थित होते. संचालन सारंग तायडे यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रल्हाद गोरे, शंकर तायडे, नारायण सोभागे, शंकर काळे, विलास आखाडे, नारायण चांगाडे, दत्ता गाभणे, जीवन गाभणे, वेदांत वडोळकर, बाळू गोरे, संतोष सोनुने आदी उपस्थित होते.
तार आहे का दोरा आहे?
दोरा आहे तो मांजा.
या समाजासाठी खूप मोठी त्या ठिकाणी त्या दिवशी हानी झाली होती. 28 नोव्हेंबर 1890चा दिवस हा त्या ठिकाणी फक्त माळी समाजासाठी नव्हे, फक्त बहुजन समाजासाठी नव्हे, तर संपूर्ण भारतीय समाजासाठी त्या ठिकाणी एक काळा दिवस या भारतीय इतिहासात कोरले गेलेला आहे. महात्मा फुलेंनी त्या ठिकाणी त्यांचं आयुष्य फक्त 63 वर्षाचं आहे बांधवांनो, पण या 63 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण आपल्या समाजाला त्या ठिकाणी जीवनदान दिलं. आपण एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, त्यांनी त्यांच्या आयुष्यात सर्वात शेवटचा एक ग्रंथ लिहिला होता. त्याची एक छोटीशी कहाणी मला आठवते. सत्यशोधक सत्यधर्म नावाचं ते पुस्तक लिहित होते, त्यावेळी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. पॅरालिसिसचा अटॅक त्यांना उजव्या बाजूने आला होता. त्यांचं उजव्या बाजूचं जेवढं काही अंग होतं, पायापासनं, पायाच्या खालच्या बोटापासनं तर त्या ठिकाणी वरच्या त्या कानापर्यंत सर्व त्या ठिकाणी पॅरालाइज झालं होतं. त्यांना उजव्या हाताने, उजव्या साईडने कुठलंच काम करता येत नव्हतं. त्यावेळी त्या ठिकाणी महात्मा फुले सत्यशोधक सत्यधर्म नावाचं पुस्तक लिहित होते.
ते पुस्तक लिहित असताना त्यांना त्या ठिकाणी तो आजार झाला होता. सावित्रीबाई फुले त्या ठिकाणी आपलं त्यांचं जे रोजचं कार्य होतं, मुलींना शाळेत जाऊन शिकवायचं, दगड धोंडे शेणं लोकांची खायची आणि घरात परत यायचं. त्या ठिकाणची जी प्रस्थापित व्यवस्था त्यावेळची समाजातली होती, त्या मंडळी त्या ठिकाणी सावित्रीबाईंना म्हणाल्या की तुझा नवरा त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात जातो, तुझा नवरा त्या ठिकाणी संस्कृतीच्या विरोधात जातो, तुझा नवरा त्या ठिकाणी मुलींना शिकवायला निघालेला आहे, चूल आणि मूल ही परंपरा मोडायला निघालेला आहे, असं त्या ठिकाणी सावित्रीबाईंना ती लोकं म्हणत होती समाजात. सावित्रीबाई रडत रडत घरी आल्या आणि ज्योतिरावांना त्या ठिकाणी म्हणाल्या की मला त्या ठिकाणी ती समाजातली माणसं अशी म्हणतायत की माझा नवरा धर्माचा कायदा मोडायला निघालेला आहे, माझा नवरा समाजात परिवर्तन करायला निघालेला आहे, मी त्यांना काय उत्तर देऊ? तर ज्योतिराव कडाडले. ज्योतिराव म्हणाले, त्या भटांना जाऊन सांग की तुझ्या नवऱ्याचा जरी उजवा हात रिकामी पडला असेल, पण या डाव्या हातात अजून तेवढा जोर आहे. आणि त्यांनी सत्यशोधक सत्कर्म नावाचं ते पुस्तक त्या ठिकाणी डाव्या हातानं पूर्ण करून दाखवलं. की तुम्हाला याच्यावरून कळून चुकेल की महात्मा ज्योतिराव फुलेंचं त्या ठिकाणी ते समाजासाठी किती तत्पर. महात्मा फुलेंनी एक मूळमंत्र आपल्याला देऊन गेलेत. महात्मा फुले म्हणतात, विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले आणि वित्ता विना शूद्र खचले. आम्ही विद्या गमावली आणि विद्या गमावल्यामुळे आमची नीती गेली. आम्ही नीती गमावली, त्या नीतीमुळे आमची मती त्या ठिकाणी गेली. आम्ही
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.